मागच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दसमूह व अक्षरमालिका हे प्रकरण पाहिले. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजपासून आपण दुसरे प्रकरण सुरू करणार आहोत, लयबद्ध मांडणी. लयबद्ध मांडणीमध्ये तीन प्रकार असतात. एक अक्षर लयबद्ध मांडणी, दोन अंक लयबद्ध मांडणी, तीन चिन्हे लयबद्ध मांडणी. हे तीन प्रकार आहेत. आपण एक एक करून सर्व प्रकार पाहणार आहोत. या सर्व प्रकारांमध्ये विशिष्ट अक्षर, अंक किंवा चिन्ह यांचा विशिष्ट प्रकारचा गट असतो. तो शोधला की उत्तर लगेच सापडते. यामध्ये प्रामुख्याने एक आड एक गट येतात. उदाहरण सोडवताना अक्षर, संख्या, चिन्हे यांची संख्या मोजून गट करावे. उदा. बारा अक्षरे असतील तर चार किंवा तीन, सहा, दोन या प्रकारचे गट पडतात. शक्यतो चार आणि तीन चा गट असतो. एखादे अक्षर कमी किंवा जास्त आले तर ते पहिल्या गटातील शेवटचे अथवा शेवटच्या गटातील पहिले अक्षर असते. उदाहरणार्थ हे बघा, तुम्ही पाहू शकता एम एन ओ. हे बघा, मधले अक्षर तसेच राहिले आहे. यामध्ये हे दोन अक्षर बदलत आहेत. आता ह्या ह्याच्यात हे पहिले आहे एम, नंतर ओ पहिला आहे. इथे बघा, नंतर एम पहिला आहे, इथे ओ, मग परत एम पहिला असल्यामुळे हा शेवटला आलाय. इथे बघा, बी पहिला दिलाय, नंतर सलग A B A B A B A B असे गट आहेत. अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. आपण थोडे क्वेश्चन पाहू आता. कशा प्रकारे क्वेश्चन येतात ते आता आपण बघूया. या व्हिडिओमध्ये आपण अक्षरांची लयबद्ध मांडणी यावर आधारित क्वेश्चन पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेले दोन पाहू. पुढे दिलेल्या उदाहरणात अक्षरांच्या लयबद्ध मांडणीसाठी योग्य पर्याय निवडा. इथे पहिल्यांदा तुम्हाला किती लेटर्स आहेत ते मोजायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. सोळा आहेत. मग यांची आपण इथे थोडं निरीक्षण करा, कुठे समान वाटतंय किंवा कशा प्रकारे ॲडजस्ट होऊ शकतं.
मग आप इथे बघा, तुम्ही इथे चार चारचे गट करू शकता. एक, दोन, तीन आणि हा चार. तुम्हाला उत्तर शोधायला सोपं जाईल. हे बघा, एम नंतर एन इथे येऊ शकतो. बघा, आधी डायरेक्ट लिहायचं नाही. नंतर इथे चार चारचे बघा, M M N N M, परत मग एम एन एन एम, परत एम एन एम एन. हे बघा, इथे हे पूर्ण होतंय, अशा प्रकारे आहे. हा एक गट आहे. इथे आपण बघू शकतो एक वेळा एक, दोन, तीन, चार, मग चार वेळा चार वेळा आपण इथे एन यूज केला आहे. आपल्याला उत्तर येणार एन एन एन. चौथा उत्तर बरोबर आहे. इथे बघा, दुसरा क्वेश्चन, ए ए सी नंतर ब्लँक नंतर बी बी अशा प्रकारे आहे. इथे आपण पहिले लेटर मोजून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. बघा, इथे सेम सेम आहेत. इथे सहा जणांचा गट होऊ शकतो. एक, दोन, तीन. आपण ट्राय करून बघायचं, जर होत नसेल तर मग परत दुसऱ्या प्रकारे बघायचं. बघा, इथे ए ए, मग इथे आपण सी सी देऊ, नंतर बी बी, नंतर परत इथे ए ए सी सी, नंतर बी, नंतर ए ए सी सी, नंतर बी. बघा, इथे ॲडजस्ट होतं आहे. मग आपल्याला येताना कसं येतं आहे, C A B C B. मग बघा कोणता पर्याय मॅच होतोय, C A B C B. तर आपलं चार येणार. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. यानंतर आपण तिसरा क्वेश्चन पाहू. ए बी ए, परत blank space B A B अशा प्रकारे आहे. मग आपण एक पहिल्यांदा मोजून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. मग आपण इथे पाच पाचचे गट करू. हे बघा, अशा प्रकारे येणार. ए बी ए, परत ए नंतर बी, नंतर परत A B A A B, नंतर A B A A B, नंतर A B A A B. मग इथे येताना A B A A A. मग कोणती पर्याय मॅच होतोय ते बघा. A B A A, option two हा हे उत्तर येणार आपलं. आता आपण क्वेश्चन फोर पाहू. प म म ब्लँक नंतर र. इथे बघू शकता तुम्ही, म नंतर यांनी भ दिलाय, नंतर र. आता इथे आपण भ लिहूया, नंतर इथे र नंतर प आहे म्हणून प लिहून बघू. नंतर मग इथे परत प नंतर म, भ आणि नंतर र म. मग यांचे आता आपण हे बघा, एक दोन अशा प्रकारे पाच पाचचे गट होत आहेत आणि दोन इथे एक्स्ट्रा. मग बघू आपण भ प म र कशाशी मॅच होत आहे. भ प भ प म र, चौथा ऑप्शन बरोबर. अशा प्रकारे खूप सोपे सोपे क्वेश्चन्स आहेत. काही प्रॅक्टिससाठी मी स्क्रीनवर दाखवेनच, ते तुम्ही सॉल्व करा. खूप सोपे आहे, तुम्हाला लगेच कळतील. काही शंका असतीलच तर त्या कमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.